नमस्कार प्रिय विद्यार्थी मित्र आणि मैत्रिणींनो, स्पर्धा परीक्षा यशोमार्ग या आपल्या यूट्यूब परिवारामध्ये तुमचं परत एकदा एका नव्या व्हिडिओमध्ये मनापासून स्वागत करतो. मित्रांनो, आज व्हिडिओच्या पूर्वी सांगतो की म्हणजे सुरुवात करण्याच्या अगोदर गणपती विसर्जनामुळे थोडंसं गल्लीमध्ये थोडासा माहोल बनलेला आहे गणपती विसर्जनाचा, त्यामुळे थोडंसं बँड फटाके वगैरे मध्ये आवाज येऊ शकतो, त्याबद्दल माफी असावी. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहे मित्रांनो, सेकंड फेजसाठी कोण पात्र होणार आहे, कोणते विद्यार्थी पात्र असणार आहेत, कोणते विद्यार्थी आहेत ज्यांना नवीन टेट दिल्याशिवाय सेकंड फेजमध्ये चान्स मिळणार नाही आहे. दहा अकरा दोन हजार बावीस आणि तेरा दहा दोन हजार तेवीस हे जे जी आर आहेत मित्रांनो, तो आपला कोणता फायद्याचा जी आर आहे आणि कोणते विद्यार्थी दुसऱ्या टप्प्यातून कायमचे बाद होणार आहे, आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहे. तत्पूर्वी सर्वांना विनंती आहे की व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करत जा आणि जे कोणी नवीन असतील त्यांनी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायचं विसरायचं नाही. तर मित्रांनो, कोण पात्र कोण अपात्र, कोणता द दहा अकरा जी आर किंवा तेरा दहाचा जी आर कसा आहे, ओके, कोणते विद्यार्थी बाद होऊ शकतात याचा अंदाज तर तुम्हाला जवळपास आहेच, कारण की मी पहिल्यापासूनच मानतो, माझ्या पहिल्या व्हिडिओपासून पहिल्या व्हिडिओपासूनच मी मानतो की शिक्षक भरती करणारे जेवढे कोणी विद्यार्थी मित्र आहेत तर त्यांना माझ्यापेक्षा जास्त नॉलेज आहे, त्या फील्डमधले आहेत आणि जास्त अपडेटेड राहतात माझ्यापेक्षासुद्धा, कारण की मला ड्युटी करून थोडंसं ॲडजस्ट होत नाही. तर आपण हे पूर्ण पॉईंट आपण बघणार आहे मित्रांनो, कारण की भरपूर विद्यार्थ्यांच्या कमेंट बॉक्समध्ये एकच आहे की सर आम्ही पात्र आहे का नाही, कोणते विद्यार्थी पात्र असतील, मग आम किती मार्कापर्यंत कट ऑफ वगैरे. तर कट ऑफ आपण सांगू शकत नाही मित्रांनो, कारण की प्रत्येक कॅटेगरीचा कट ऑफ प्रत्येक जिल्ह्यानुसार हा वेगवेगळा लागलेला आहे. तर आपण बघूया. बघा, सर्वात पहिले आपल्याला बघायचं आहे की कोण म्हणजे दहा नोव्हेंबर दोन हजार बावीसचा तो जी आर होता मित्रांनो, हा तर आपल्यासाठी खूपच म्हणजे एका प्रकारचा असं म्हणता येईल की अन्यायकारकच होता. बघा, दहा नोव्हेंबर दोन हजार बावीसचा हा जी आर, आता मी पूर्ण जी आर इथं घेतलेला नाही मित्रांनो, ओके, जे आपल्या कामाचं आहे तेच फक्त, बाकी जी आर मी डायरेक्ट त्याला एडिट केलेला आहे, ओके, क्रॉप करूनच मी फक्त जे आपल्यासाठी महत्त्वाचं आहे ते तेवढंच ठेवलेलं आहे मित्रांनो, ओके. तर हा जी आर काय होता की Pavitra portal for visible to all teachers recruitment या संगणकीय प्रणालीद्वारे करण्यात येणाऱ्या शिक्षक पद भरतीच्या अनुषंगाने विद्यमान तरतुदी सुधारित करणे वा वगळणे व नवीन तरतुदी समाविष्ट करणे. आता बघा, तुम्ही म्हणसाल सर इथं तर हा जी आर मग दोन हजार बावीसचा जर पहिला होता तर नाही मित्रांनो, दोन हजार एकोणीसचा जी आरमध्ये सुधारणा झालेल्या होत्या. दोन हजार एकोणीसचा जो जी आर होता त्यामध्ये सुधारणा करून दहा नोव्हेंबर दोन हजार बावीसचा हा जी आर प्रसिद्ध करण्यात आला होता. आणि त्याच्यामध्ये जो सर्वात महत्त्वाचा पॉईंट होता तो पाच नंबरचा पॉईंट आपल्यासाठी होता. पहिले चार एवढे महत्त्वाचे नव्हते, पण ज्या पाचव्या पॉईंटवर, कारण की याच्यामुळे खूप गोंधळ झाला होता आणि याच्या म्हणजे हे खूपच अन्यायकारक होतं, सध्याचा जी आरसुद्धा अन्यायकारकच म्हणता येईल काही काही विद्यार्थ्यांसाठी, काही काही विद्यार्थ्यांसाठी फायद्याचा आहे. पण हा जो होता हा म्हणजे सेकंड फेजवाल्यांसाठी खूपच धक्कादायक असा जी आर होता. तो का आता बघा की पाचव्या मंथमध्ये बघू शकता विविध टप्प्यामध्ये जाहिराती येणार असल्याने, बघा टप्पा काय सांगितलेला आहे त्यांनी, विविध टप्पा म्हणजे पहिला टप्पा झाला तर दुसरा टप्पा येणार आहे. उमेदवाराची एकदा निवडीसाठी शिफारस झाल्यानंतर असा उमेदवार पुन्हा नव्याने येणाऱ्या जाहिरातीनुसार त्याने अर्ज केल्यास निवडीसाठी पात्र राहील. बघा, नव्याने येणाऱ्या जाहिरातीनुसार त्याने अर्ज केल्यास तो निवडीसाठी पात्र राहील. म्हणजे समजा एक ते पाचसाठी त्याचं सिलेक्शन झालेलं आहे, कुठं समजा जिल्ह्याच्या बाहेर झालं आहे, दूर झालं आहे, तो विद्यार्थी जर आता त्याच्या स्वतःच्या जिल्ह्यामध्ये त्याला यायचा असेल किंवा गावाजवळ यायचा असेल तर तो परत काय होणार, सेकंड टप्प्यामध्ये तो पात्र राहणार होता मित्रांनो. म्हणजे एक ते पाचसाठी असो की सहा ते आठसाठी असो की नऊ ते बारासाठी असो, हा याची निवड जरी झाली कोणत्याही वर्गासाठी हो, तर तो नेक्स्ट टप्प्यामध्ये, नेक्स्ट राऊंडमध्ये, नेक्स्ट फेजमध्ये त्या वर्गासाठी, हायर वर्गासाठी सुद्धा पात्र राहणार होता. म्हणजे हा खूप अन्यायकारक नियम होता. यानं काय झालं असतं मित्रांनो की कट ऑफ जे मित्रांनो, कट ऑफ, ओके, he cut off फक्त अशी सर्कलमध्येच फिरत राहिली असती एवढ्याच विद्यार्थ्यामध्ये. कारण की हा विद्यार्थी समजा एकशे चोवीसवाला लागला असता, समजा हा एकशे चोवीसवाला लागला, हा जर सेकंड टप्प्यामध्ये आला असता एक ते पाचसाठी, समजा एक ते पाचसाठी याचं सिलेक्शन झालं एकशे चोवीसवर, हाच परत एकशे चोवीसला सेकंड राऊंडमध्ये आला, म्हणजे ही कट ऑफ एकशे चोवीसवरच राहिली असती, कारण की हा परत इथं आला असता. आणि यांना काय झालं असतं, पहिल्या राऊंडमधल्या जागा ज्या रिक्त होत गेल्या असतात, त्या रिक्त होत गेल्या असतात, तुम्ही म्हणले असते सर मग फायद्याचंच होतं ना, पण रिक्त होत गेल्या असत्या त्या रिक्त जागा कधी भरणार मित्रांनो, त्या रिक्त जागा कधी भरतील याची गॅरंटी नव्हती. पण हा इथं न आल्यामुळं काय, ही जागा सेकंड राऊंडमध्ये दुसऱ्या विद्यार्थ्याला भेटून त्याचं सिलेक्शन होऊ शकत होतं. मग आता तेरा दहाचा जी आर का सांगतो, आता हा दहा नोव्हेंबर दहा अकरा दोन हजार बावीसचा जी आर होता. हा खूपच अन्यायकारक होता, कारण की तेच ते उमेदवार त्याच सर्कलमध्ये फिरत राहिले असते आणि त्याच्यानंतर जी आर आला, कारण की त्यांना सुद्धा ह्या गोष्टीचा विरोध सहन करावा लागला आणि त्याच्यानंतर जी आर आला. हा जी आर आला मित्रांनो तेरा ऑक्टोबर दोन हजार तेवीसचा, तेरा ऑक्टोबर दोन हजार तेवीसचा, तेच आहे बघा पवित्र पोर्टलचं. ओके, आता याच्यामध्ये काय सुधारणा झाली बघा, याच्यामध्ये सुधारणा अशी झाली. आता याच्यामध्ये सुधारणा अशी झालेली आहे, इथे एक पॉईंट आपल्या लक्षात घ्यायचा आहे की याच्यामध्ये सुधारणा कशामध्ये झालेली बघा. आता इथं दोन पॉईंट आहेत. पहिल्यामध्ये फक्त होतं की नवीन भरती वगैरे यामध्ये एलिजिबल राहील. याच्यामध्ये काय पॉईंट आहे बघा, बघा शासन निर्णय पवित्र पोर्टल मार्फत घेण्यात येणाऱ्या भरती प्रक्रिया व अर्हता तसेच इंग्रजी विषयातून, बघा आता इथे एक पॉईंट टाकलेला आहे त्यांनी, इंग्रजी विषयातून अध्यापक अध्यापनाकरिता केंद्र स्तरावर साधन व्यक्तीची निवड बघा व निकष या अनुषंगाने पुढील प्रमाणे तरतुदी सुधारित करण्यास व नव्याने समाविष्ट करण्यास शासनाची मान्यता देण्यात येत आहे. बघा पहिल्या याच्यात होतं का साधन व्यक्तीचं वगैरे, साधन व्यक्तीचं वगैरे काही सुद्धा नव्हतं, पण याच्यामध्ये त्यांनी साधन व्यक्तीचं दिलेलं आहे मित्रांनो. ओके, म्हणजे साधन व्यक्ती आणि नॉर्मल जे शिक्षक म्हणजे भरती राहणार आहे तर यांना काय आहे मित्रांनो, यांना सेम निवड. बघा, पवित्र पोर्टल पोर्टलमार्फत घेण्यात येणाऱ्या भरती प्रक्रिया व अर्हता तसेच इंग्रजी विषयातून साधन व्यक्तीची निवड. ओके, याच्यामध्ये सुद्धा तरतुदी करण्यात आलेल्या आहे. बघा, उक्त वाचा येथील क्रमांक दोन येथील शासन निर्णय क्रमांक दहा. बघा, आपला पहिला जी आर दहा अकरा दोन हजार बावीसमधील बघा अनुक्रमांक किती होता, पाच येथील विविध टप्प्यामध्ये जाहिराती येणार असल्याने उमेदवाराची एकदा निवडीसाठी शिफारस झाल्यानंतर असा उमेदवार पुन्हा नव्याने येणाऱ्या जाहिरातीनुसार त्याने अर्ज केल्यास निवडीसाठी पात्र राहील, असा आपला दहा नोव्हेंबरचा जी आर सांगत होता. पण या तरतुदीऐवजी बघा, याला विरोध झाला खूप मोठा आणि विरोध होणं जरुरी होतं की विविध टप्प्यामध्ये जाहिराती येणार असल्याने उमेदवाराची एकदा निवड झाल्यानंतर असा उमेदवार पुन्हा नव्याने येणाऱ्या जाहिरातीनुसार त्याने अर्ज केल्यास निवडीसाठी याच गुणवत्तेनुसार पूर्वी शिफारस झालेल्या गटापेक्षा वरच्या गटातील, म्हणजे एक ते पाचवाला सहा ते बारापर्यंत, सहा ते आठवाला नऊ ते बारापर्यंत, हे असे हायर गटासाठी पात्र राहील. उमेदवारास पूर्वी निवड झालेल्या त्याच गटासाठी अर्ज करायचा असल्यास करायचा झाल्यास नव्याने चाचणी परीक्षा दिल्यानंतर गुणवत्तेनुसार पुन्हा त्याच गटासाठी पात्र ठरेल असे समाविष्ट करण्यात येत आहे. मग आता आपला पॉईंट काय झाला आहे बघा, सेकंड फेजला कोण पात्र आहे मित्रांनो? सेकंड फेजला सर्वच जण पात्र आहेत. ओके, ज्या ज्यांची निवड झाली ते सुद्धा पात्र आहे, पण हायर वर्गासाठी. आता ह्या विद्यार्थ्यांना द्यावी लागणार नवीन टेट. कोणत्या विद्यार्थ्यांना द्यावी लागणार नवीन टेट? की हे जे विद्यार्थी आहेत ज्यांचं सिलेक्शन झालेलं आहे आणि त्यांना त्याच वर्गासाठी परत जर सिलेक्शन घ्यायचं असेल तर त्यांना नवीन चाचणी परीक्षा म्हणजे नवीन जी टेट येईल मित्रांनो, टी ए आय टी, Naveen T A I T G येईल त्यामध्ये परीक्षा देऊन त्यामध्ये चांगले गुण घेऊन मग गुणवत्तेनुसारच त्या वर्गासाठी त्यांचं सिलेक्शन होईल. हायर एज्यु हायर एज्युकेशन जर असेल तर हायर वर्गासाठी तुमचं सिलेक्शन होऊ शकतं, पण त्याच वर्गासाठी सिलेक्शन करण्यासाठी तुम्हाला नव्या टेटमध्ये नवीन टी I T G होईल त्याच्यामध्ये स्कोअर करूनच सिलेक्शन. म्हणजेच काय की जे विद्यार्थी ऑलरेडी सिलेक्ट आहेत त्याच वर्गासाठी परत निवडीस ते डायरेक्ट अपात्र आहेत मित्रांनो. एवढी गोष्ट लक्षात ठेवायची. ओके, इथं जो आपला मुद्दा आहे की ह्या विद्यार्थ्यांना द्यावी लागणार नवीन टेट, कोणत्या जे निवड झालेले आहेत पण त्याच वर्गासाठी त्यांना निवड पाहिजे असेल तर नेक्स्ट ते द्यावं लागेल. आता दहा अकरा आणि तेरा दहा चा जी आर दोनपैकी कोणता चांगला आहे? तर आता काही विद्यार्थी ज्यांचं सिलेक्शन झालेलं आहे त्यांना त्याच वर्गासाठी परत जर चान्स भेटला असता, गावाजवळ येता आला असतं, ते म्हणतील सर दहा अकराचा जी आर एकदम बढिया होता. आता काही विद्यार्थी म्हणतील की नाही सर, दहा अकराचा जी आर बढिया नाही, दहा अकराचा जी आर म्हणजे थोडासा जाचक होता आणि तेरा ऑक्टोबरचा जो जी आर आहे तेरा तेरा दहाचा, तर हा जी आर तेरा दहाचा जो जी आर आहे हा जी आर हा दहा अकराच्या जी आरपेक्षा बेटर आहे. आता थोडासा जर विचार करायला गेला तर खरंच हा तेरा दहाचा जी आर दहा अकराच्या जी आरपेक्षा बेटर आहे, कारण की कमीत कमी त्यांना त्या वर्गासाठी हायर त्यांचं क्वालिफिकेशन आहे तर तुम्ही हायर वर्गासाठी तुमचा म्हणजे हक्क जो संविधानाने दिलेला आहे, तुमचा हक्क जो आहे तो तुम्हाला मिळाला पाहिजे. त्यानुसार तुम्ही हायर एज्युकेशनला क्वालिफाय असाल तर तुम्ही नेक्स्ट वर्गासाठी क्वालिफाय आहेत आणि तिथे तुम्ही पात्र आहात. पण तुम्ही त्याच वर्गासाठी त्याच त्याच जर जागा परत हे करत असाल तर कुठंतरी तुमच्या हक्कासाठी दुसऱ्याचा हक्क तुम्ही हिरावत आहे. त्या दृष्टीनं हा नियम तेरा दहाचा चांगला आहे. पण मला असं वाटतं की तुम्हाला कोणती न कोणती तरी नोकरी होती तुमच्याकडे, भले हायर एज्युकेशन पगारीचा खूप मोठा फरक पडतो, मान्य आहे ती गोष्ट, पण तुम्ही तुम्हाला समजा आता तुम्ही एक ते पाचसाठी आहेत, सहा ते आठसाठी जर तुम्हाला जायचं असेल तर तुम्ही नवी नवीन टेट देऊन त्या टेटमध्ये चांगला स्कोअर करून तुम्ही जाऊ शकता, तुम्हाला संधी आहे. पण तुम्ही जर इथून तिथे गेले तर कुठेतरी एक विद्यार्थी जो लागणारा असतो त्याच्याकडे नोकरीच नाही बिचाऱ्याकडे. तुम्ही पण बेरोजगार होते काही दिवसापूर्वी, तुम्ही एक बेरोजगाराचं दुःख समजू शकता. आणि त्या दृष्टिकोनातून जर एखादा विद्यार्थी लागला असता तर मला वाटतं ते एक माणुसकीच्या नात्याने तरी चांगली गोष्ट होती. पण असो, सर्वाला संविधानाने अधिकार दिलेला आहे. आता ह्या दोन गोष्टी झाल्याने मित्रांनो, आता त्याच्यानंतर सर्वात महत्त्वाची गोष्ट असते आपली, ती गोष्ट असते मित्रांनो आपला न्यूज बुलेटिन. न्यूज बुलेटिन बघा बारा सात दोन हजार चोवीसचा आहे. आता हा झाला दोन हजार बावीसची गोष्ट, दोन हजार तेवीसची गोष्ट कोणती, दहा अकराचा नियम दोन हजार बावीस, तेरा दहाचा दोन हजार तेवीस. आता दोन हजार चोवीस न्यूज बुलेटिनमध्ये दोन नंबरचा पॉईंट आहे मित्रांनो, तोच जो तेरा तेरा ऑक्टोबरचा जो नियम आहे, तेरा ऑक्टोबरचा तोच आहे मित्रांनो. शासन निर्णय दिनांक तेरा ऑक्टोबर दोन हजार तेवीसनुसार रिक्त पद भरतीबाबत विविध टप्प्यामध्ये जाहिरात येणार असल्याने उमेदवाराची एकदा निवड झाल्यानंतर असा उमेदवार नव्याने येणाऱ्या जाहिरातीनुसार त्याने अर्ज केल्यास निवडीसाठी याच गुणवत्तेनुसार पूर्वी शिफारस झालेल्या गटाच्या वरच्या गटातील अटीनुसार पदासाठी पात्र राहील. उमेदवारास पूर्वी निवड झालेल्या त्याच गटासाठी अर्ज करायचा झाल्यास नव्याने चाचणी परीक्षा दिल्यानंतर गुणवत्तेनुसार पुन्हा त्याच गटासाठी पात्र ठरेल. ओके मित्रांनो, तर याच्यावरून तुम्हाला कळालं आपले सर्व पॉईंट झाले. शेवटचा पॉईंट होता की कोणते उमेदवार या भरती प्रक्रियेमधून डायरेक्ट बाहेर होऊ शकतात कायमचे, तर ते होऊ शकतात मित्रांनो नऊ ते बारासाठी ज्यांचं सिलेक्शन झालेलं आहे हे विद्यार्थी यामधून बाहेर पडू शकतात, कारण की यांच्यापेक्षा तर हायरमध्ये कुठे जाणार नाही आहेत. समजा एक ते पाचवाले आणि सहा ते आठवाले नऊ ते बारासाठी येऊ शकतात, पण नऊ ते बारावाले विद्यार्थी हे कुठेच जाऊ शकत नाही. त्यामुळे कुठे ना कुठे नऊ ते बारामध्ये ज्यांचं सिलेक्शन झालेलं आहे हे सेकंड फेजमधून कायमचे बाद झालेले आहे मित्रांनो. ओके, तुमचं सिलेक्शन होऊ शकणार नाही आहे, कारण की तुम्ही तुमच्या म्हणजे याच्यापेक्षा हायर तर तुम्ही कुठे जाणारच नाही आहे. त्यामुळे हे विद्यार्थी जे नऊ ते बाराच्या वर्गासाठी क्वालि म्हणजे ज्यांची निवड झालेली आहे हे सेकंड फेजमधून ॲटोमॅटिकली बाद होणार आहेत, कारण की त्यांना हायर लेवलला जाता येणार नाही आहे. तर असा व्हिडिओ होता मित्रांनो, तुम्हाला समजलंच असेल की म्हणजे काय प्रक्रिया आहे.
दोन हजार दहा म्हणजे दोन हजार बावीसचा जो होता मित्रांनो जी आर त्यामध्ये आणि त्याच्यानंतर दोन हजार तेवीसमध्ये जो जी आर आला त्यामध्ये तेवढा फरक होता. आणि न्यूज बुलेटिनमध्ये सुद्धा तेच सांगितलेलं आहे की निवडीसाठी तर तुम्ही पात्र आहात, पण हायर लेवलच्या वरच्या गटासाठी तुम्ही पात्र राहणार आहे. त्याच गटासाठी जर तुम्हाला कोणताही विद्यार्थी असो तो त्याला जर निवड करायची असेल तर त्याला टेट येणारी टेट त्यामध्ये स्कोअर करूनच त्याला निवडीसाठी तो त्या वर्गासाठी पात्र राहील. तर असा हा व्हिडिओ होता मित्रांनो, आशा करतो तुम्हाला आवडला असेल. व्हिडिओ जर आवडलास तर आपले जे स्पर्धा परीक्षा यशोमार्ग चॅनल मित्रांनो याला सबस्क्राईब करायचं आहे आणि जास्तीत जास्त शेअर करायचं आहे. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र, धन्यवाद.